लाडकी बहीण योजनेच्या प्रत्येक लाभार्थ्यांना आता फक्त एकच प्रतीक्षा लागलेली आहे आणि ते म्हणजेच लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचं वितरण नेमकं कधी होणार. कारण मित्रांनो, उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांनी घोषणा केली होती पाठीमागच्या पंधरा दिवसापूर्वी की येत्या पुढील आठ दिवसामध्ये लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारी महिन्याचा हप्ता महिलांच्या खात्यावरती जमा करण्यात येईल. परंतु आता जवळपास पंधरा दिवस उलटून देखील फेब्रुवारी महिन्याचा हप्ता महिलांच्या खात्यावरती आलेला नाहीये. मग या पाठीमागचं नेमकं कारण काय आहे? यामधील काही महिला कपात केलेल्या आहेत का, किंवा या हप्त्याचं वितरण नेमकं कधी केलं जाणार? तर मित्रांनो, या संपूर्ण प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि त्यामुळेच लाडकी बहीण योजनेचा हप्ता तुम्हाला मिळणार का नाही, मिळणार असेल तर तो नेमका किती तारखेपर्यंत मिळणार, मित्रांनो या संपूर्ण प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. पण त्यासाठी हा व्हिडिओ लक्षपूर्वक शेवटपर्यंत नक्की पहा आणि अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर त्या व्हिडिओ सर्वात अगोदर तर तुम्हाला तुमच्या मोबाईलवर पाहिजे असतील तर आपल्या युट्यूब चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर चला आता उशीर न करता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्हाला माहित असेल की महाराष्ट्रातील एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगटातील महिलांना महाराष्ट्र सरकारतर्फे जवळपास दीड हजार रुपये प्रति महिना या योजनेअंतर्गत मानधन दिलं जातं. मित्रांनो, पाठीमागच्या महिन्यामध्ये जवळपास पाच लाख लाडक्या बहिणींचे हप्ते हे बंद करण्यात आले होते आणि मित्रांनो या योजनेसंदर्भात वेळोवेळी अपडेट देखील मीडियाच्या माध्यमातून देण्यात येत आहे. परंतु फेब्रुवारी महिन्याच्या बद्दल काहीही कोणताही अपडेट नाहीये, कारण या हप्त्याचं वितरण नेमकं कधीपर्यंत केलं जाईल तर या प्रश्नांचं उत्तर कोणाकडेच नाहीये. पाठीमागे अजितदादा पवार यांनी सांगितलं होतं की पुढील आठ दिवसामध्ये या हप्त्याचं वितरण केलं जाईल, परंतु आता जवळपास पंधरा दिवस उलटून देखील या हप्त्याचं वितरण झालेलं नाहीये. तर मग त्या पाठीमागचं नेमकं कारण काय आहे? तर मित्रांनो, त्या पाठीमागचं कारण आहे ते म्हणजेच अर्जाची केलेली पडताळणी. मित्रांनो, तुम्हाला माहित असेल की पाठीमागे जे पाच लाख महिलांचे फॉर्म अपात्र केले, मित्रांनो आता त्याच पद्धतीने ड्रायव्हिंग विभागाला याची चौकशी म्हणजेच पडताळणी चालू आहे. ज्यांच्या ज्यांच्या कुटुंबामध्ये चारचाकी वाहन असेल तर मित्रांनो त्या महिलांच्या म्हणजे त्या कुटुंबातील महिलांचे पूर्णपणे अर्ज हे अपात्र करायचे आहेत आणि त्यामुळेच याच प्रक्रियेला पूर्णपणे वेळ लागत असल्यामुळे फेब्रुवारी महिन्याचा हप्ता देखील त्यांनी पेंडिंग ठेवलेला आहे आणि त्यामुळेच फेब्रुवारी व मार्च या दोन्ही महिन्यांचे पैसे हे एकत्रित तीन हजार रुपयांचा हप्ता हा महिलांच्या खात्यावरती टाकला जाईल अशा प्रकारचा एक अंदाज वर्तवण्यात येत आहे. बाकी मित्रांनो, या पडताळणीबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे ती कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुमचे जर काही योजनेसंदर्भात प्रश्न असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये विचारा. अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.